Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी आई वडिलांनी हे तीन काम चुकूनही करू नयेत. असं म्हणतात की या पृथ्वीवर माणूस तेव्हा सुखी असतो जेव्हा त्याची संतान सुसंस्कारी आणि आज्ञाकारी असते. पुत्र तोच योग्य असतो जो वडिलांचा आज्ञाकारी असतो आणि वडील सुद्धा तेव्हाच योग्य म्हटले जातात जेव्हा ते त्यांच्या मुलांचं योग्य प्रकारे पालन पोषण करत असतात, चांगले शिक्षण देतात. चांगला मित्र तोच असतो जो नेहमी विश्वासू असतो. पत्नी सुद्धा तीच चांगली असते जी पतीला सुख देणारी असते आणि पतीचा सुखदुःखात साथ न सोडणारी असते. पती सुद्धा तोच योग्य असतो जो पत्नीचा योग्य प्रकारे पालनपोषण करतो आणि तिचे रक्षण करतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा मुलाबद्दल सांगणार आहे जो या पृथ्वीवर ओझ्याशिवाय दुसरं काहीच नाही. असे या जगात माहीत नाही किती कुपुत्र असतात जे आई वडिलांना फक्त त्रास देण्यासाठी जन्म घेतात. जे लोक धनाच्या लालसेपोटी आई वडिलांचा त्याग करतात त्यांच्यापेक्षा मोठा कंगाल या पृथ्वीवर दुसरा कोणीच नाही. कारण आई वडील जेव्हापर्यंत जिवंत असतात तेव्हापर्यंत ते त्यांच्या मुलाबालांच्या प्रगतीसाठीच नेहमी प्रार्थना करत असतात. मुलगा कितीही नालायक असू द्या तरीही त्यांचं हृदय हे त्याच्यासाठीच धडधडत असतं. मित्रांनो, ही कथा अशाच एका मुलाची आहे ज्याने त्याच्या आई वडिलांना धोका दिला होता. एका शहरामध्ये अरुण आणि पूनम नावाचे नवरा बायको राहत होते. अरुण एका ऑफिसमध्ये काम करायचा. गावामध्ये त्याचे आई वडील राहत होते. अरुणची बायको खूपच लालची आणि दुष्ट प्रवृत्तीची स्त्री होती. ती नेहमीच घरामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून भांडण करत असायची. एके दिवशी अरुण जेव्हा त्याच्या ऑफिसमध्ये जाण्याची तयारी करत होता, इतक्यातच त्याच्या बायकोने पूनमने घरामध्ये भांडण करायला सुरुवात केली. कधी ती भांडी फेकायची, कधी कपडे फेकायची. अरुणने विचारलं, हे भाग्यवान, काय झालं? कोणत्या गोष्टीचा राग तू भांड्यांवर आणि कपड्यांवर काढत आहेस? तुला जे काही म्हणायचं आहे ते स्पष्ट म्हण. तेव्हा पत्नी म्हणते, अहो, मी किती दिवसांपासून तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही तुमच्या आईवडिलांना घर आणि शेत विकण्यासाठी तयार करा, परंतु तुमच्या डोक्यात प्रकाशच पडत नाही. तुम्ही माझं म्हणणं एका कानाने ऐकता आणि दुसऱ्या कानाने सोडून देता. तुमच्या नोकरीमुळे घराचा आणि मुलाबाळांचा खर्च व्यवस्थित चालत नाही. तसंही त्या जुन्या घराचा आणि शेताचा आपण काय करणार आहोत? ते दोघे तर गावामध्ये अगदी आरामात राहत आहेत आणि आपण इकडे काटकसरीचे दिवस काढत आहोत. मित्रांनो, पत्नीचे म्हणणं ऐकून पती म्हणाला, प्रिये, तुला काय म्हणायचं आहे की मी गावातील जमीन आणि घर विकून माझा घर खर्च चालवू आणि आई वडिलांना बेघर करू? तुला माहीत नाही की गावामधील घर हा वाडवडिलांचा पिढीजात घर आहे. माझे आई वडील इतक्या सहजासहजी तो घर विकायला तयार होणार नाहीत. मी तर तुला आधीच सांगितलं होतं की थोडं जपून खर्च कर.
वायफळ खर्च करत जाऊ नकोस. हा एवढा महागडा घर भाड्याने घेण्याची काहीच गरज नव्हती. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला साड्यांचा बंडल आणि मेकअपचं नको नको असलेले साहित्य तू घेऊन येत असतेस. थोडीशी बचत करायला सुद्धा शिक. जेवढा माझा पगार आहे त्यामध्ये घर खर्च भागवण्याचा प्रयत्न कर. मित्रांनो, अरुणचं बोलणं ऐकून पत्नी आणखीनच चिडू लागते, बोलू लागते. हो हो, मी तर काटकसर करूनच घर चालवायला हवा. जेव्हा तुम्ही लग्न करायला निघालात तेव्हा विचार केला नाहीत का की एका पत्नीचे किती खर्च असतात? मी कधीही माझ्या आईवडिलांच्या घरी काटकसरीने खर्च केले नाही, मग इथे मी काटकसर का करू? प्रिय मित्रांनो, अशाच प्रकारची भांडणं रोज त्यांच्यामध्ये होत असत. रोज रोजच्या भांडणांना नवरा वैतागून गेला होता आणि आता त्याला सुद्धा पत्नीचे म्हणणं योग्य वाटू लागलं होतं. तो विचार करू लागला की घरामध्ये जर शांतता हवी असेल तर आई वडिलांसोबत बोलावंच लागेल. पत्नीच्या रोज रोजच्या धमक्या, कधी घटस्फोट देण्याची, कधी माहेरी जाण्याची, कधी केस करण्याची, तर कधी आणखी कोणती, या सर्व गोष्टींना अरुण पूर्णपणे कंटाळून गेला होता आणि त्यामुळेच त्यांनी आई वडिलांसोबत बोलण्याचा निश्चय केला. एके दिवशी तो त्याच्या बायकोला आणि मुलांना घेऊन गावी गेला आणि जाऊन त्याच्या आई वडिलांना भेटला. म्हातारे आई वडील त्याच्या नातवंडांना आणि सुनबाईला पाहून खूपच खुश झाले. दोघेही नवरा बायकोंनी म्हाताऱ्या आई वडिलांची खूप सेवा केली. पूनमने तिच्या सासूला घरातील कोणतेही काम करू दिलं नाही. सर्व काम स्वतःच करायची. सुनबाईचं हे वागणं पाहून आईला खूपच आनंद झाला, परंतु तिला हे माहीत नव्हतं की ही सर्व केली जाणारी सेवा तिचं घर आणि जमीन विकण्यासाठी केली जात होती. दोघाही म्हातारे आई वडिलांना खूप आनंद होत होता. आपापसात बोलताना ते बोलू लागले, आहो, मला तर असं वाटलं होतं की मुलगा शहरात गेल्यावर बिघडून जाईल, आपल्या संस्कारांना विसरून जाईल, परंतु आपल्या मुलांनी आपले संस्कार जपून ठेवले आहेत. अरुण त्याच्या वडिलांसोबत प्रत्येक कामामध्ये त्यांना मदत करायचा. सर्व काम तो एकटा करायचा. हे पाहून वडिलांना त्यांच्या मुलाचा खूप अभिमान वाटायचा. आणि हे खरंच आहे की आई वडिलांसाठी अभिमानाची गोष्ट तेव्हाच असते जेव्हा त्यांचा मुलगा त्यांच्यानुसार काम करत असतो, त्यांच्या बोलण्याअगोदरच त्यांना त्यांच्या कामामध्ये मदत करत असेल, त्यांची सेवा करत असेल. पूनम सुद्धा तिच्या सासूबाईची दिवसभर आई आई म्हणत सेवा करायची, त्यांचा मन जिंकण्यासाठी प्रयत्न करायची. हळूहळू पूनमने आईकडून पैशांबद्दल आणि दागिन्यांबद्दल सर्व माहिती मिळवली. इकडे दोघेही आई वडील आपल्या मुलांबद्दल वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न रंगवत होते की जसा आपण विचार केला होता, आपली मुलं तर त्यापेक्षाही चांगली निघाली आहेत. आई सुनबाईची प्रशंसा करताना थकत नव्हती.
तर वडिलांना त्यांच्या मुलाचा खूपच अभिमान वाटत होता. भरीसभर शेजाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या मुलांची प्रशंसा करून आई वडिलांची मान अजूनच उंचावली होती. शेजारी त्यांच्या मुलाची आणि सुनबाईची वागणूक पाहून त्यांना नेहमी म्हणायचे, तुमचा मुलगा आणि सुनबाई खूपच संस्कारी आहेत. शहरात जाऊन सुद्धा ते आपले संस्कार विसरले नाहीत. खूपच भाग्यशाली असतात असे आई वडील ज्यांना अरुण आणि पूनम सारखे सुनबाई आणि मुलगा मिळतो. हे सर्व ऐकून आई वडिलांना खूपच गर्व वाटायचा. सुनबाई आणि मुलाची ही वागणूक पाहून आई वडिलांनी सुद्धा निश्चय केला की ते सुद्धा सुनबाई आणि मुलासोबत शहरात राहतील. त्यांनी त्यांच्या मुलाला विचारलं, बेटा, तू शहरांमध्ये ज्या घरामध्ये राहतोस ते घर किती मोठं आहे? त्याच्यामध्ये किती रूम आहेत? वडिलांचे बोलणं ऐकून मुलगा उदास स्वरात म्हणाला, बाबा, शहरामध्ये मी 2 रूमचं घर भाड्याने घेतले आहे. त्यामधील एका रूममध्ये मी किचन बनवला आहे आणि एका रूमला मी बेडरूम बनवले आहे. या महागाईमुळे मी जास्त मोठा घर घेऊ शकलो नाही. माझ्या पगारात फक्त घर खर्च जेमतेम चालू शकतो. 2 रूमचा भाडा, मुलांचे शिक्षण आणि घराचा खर्च यामध्ये माझा सर्व पगार खर्च होऊन जातो. त्या 2 रूममध्ये मुलंसुद्धा व्यवस्थित अभ्यास करू शकत नाहीत. मित्रांनो, मुलाचं म्हणणं ऐकून वडील म्हणाले, बेटा, मग तर तुला खूपच त्रास होत असेल. तसं तर मी एक गोष्ट विचार केली आहे की आपण हा घर विकून शहरामध्ये एक आपला स्वतःचा घर विकत घेऊयात. माझा हा विचार तुला कसा वाटत आहे? मित्रांनो, मुलाला सुद्धा हेच हवं होतं. परंतु हे तर चांगलं झालं की त्याच्या वडिलांनी स्वतःहूनच त्याच्या मनातील गोष्ट म्हणली. हा विचार करून अरुण आणि पूनम खूपच खुश झाले. आई वडिलांनी त्यांचा वाडवडिलांचा घर विकून शहरामध्ये घर विकत घेतला. ते दोघेही आई वडील त्यांच्या सुनबाई मुलासोबत शहरात जाऊन राहू लागले. मुलगा आणि सुनबाई आई वडिलांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करायचे. आई वडील दोघेही मुलासोबत राहून खूपच खुश होते. एके दिवशी मुलाने वडिलांना म्हटलं, बाबा, आता आपण शहरात येऊन आपल्या घरात राहू लागलो आहोत. त्यामुळे गावात आपलं जे शेत आहे त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणीच नाही. जर आपण ती शेतजमीन विकली आणि येणाऱ्या पैशांपासून आपण एखादा छोटा मोठा धंदा चालू केला तर यामुळे आपल्याला चांगल्या प्रमाणात पैसे मिळू शकतील. मुलाच्या तोंडून शेत विकण्याची गोष्ट ऐकल्यावर वडिलांनी पहिले त्याला समजावलं, बेटा, ते शेत आपलं वाड वडिलांचे शेत आहे, त्याला न विकणे योग्य आहे. कुठलीही संपत्ती विकून पुन्हा नवीन बनवणे खूप कठीण असते. वडिलांनी मुलाला खूप समजावले, परंतु मुलगा ऐकण्याचे नाव घेत नव्हता. तेव्हा वडिलांनी विचार केला, काहीच हरकत नाही. शेवटी आई वडील संपत्ती कोणासाठी जमवत असतात? मुलांसाठीच ना. जर मुलगा शेत विकण्याचा हट्ट करत आहे मग त्याने काहीतरी विचार केलाच असेल. आज त्या म्हाताऱ्या वडिलांनी मुलाच्या म्हणण्यानुसार त्याचा शेत सुद्धा विकून टाकला. शेत विकल्यानंतर मुलाचा आणि सुनबाईचा व्यवहार आई वडिलांसोबत काही दिवसांपर्यंत तर ठीक होता, परंतु हळूहळू त्यांचा व्यवहार, त्यांची वागणूक बदलू लागली. पैशांची काहीच कमी नव्हती, कारण आत्ताच गावातील शेत जमीन विकली होती. सुनबाई त्या पैशातून नको नको त्या वस्तू खरेदी करू लागली होती. कधी दागिने विकत घ्यायची तर कधी कपडे विकत घ्यायची. महागडे कपडे आणि दागिने घालून मित्रांसोबत पार्टीला जायची. दिवसेंदिवस तिचे शौक वाढत गेले. वायफळ खर्च करू लागली आणि पूर्ण दिवस फिरण्यामध्येच घालवू लागली. घरातील सर्व काम तिने सासूवर सोपवले. ती बिचारी म्हातारी आई कसं बस करून घरातील काम करायची. काही दिवसातच त्या आईची अवस्था एका नोकरानीपेक्षाही बेकार झाली. एके दिवशी म्हाताऱ्या वडिलांनी सुनबाईला समजावलं, हे बघ सुनबाई, तुझी सासू दिवसभर घरातील काम करून करून थकून जाते आणि तू आहेस की दिवसभर इकडे तिकडे भटकत असतेस, वायफळ खर्च करत असतेस. जर तू असं खर्च करत राहशील तर सर्व पैसे काही दिवसातच संपून जातील. तुझ्या सासूमध्ये आता एवढी ताकद राहिली नाही की ती घरातील सर्व काम एकटी करू शकेल. पूर्ण आयुष्य तर तिने काम करत करत घालवलं आहे. आता तिचे आराम करण्याचे दिवस आहेत, काहीतरी लाज ठेव. सासऱ्यांचं म्हणणं ऐकून सुनबाईने ताबडतोब उत्तर दिलं, अहो, तुम्ही हे काय म्हणत आहात? तुम्ही काय इकडे फुकटच्या भाकऱ्या तोडण्यासाठी आले आहेत का? काम तर तुम्हाला करावेच लागेल. जर तुमच्याने काहीच काम होत नसेल मग तुम्हाला जिकडे वाटेल तिकडे तुम्ही जा. माझ्या फिरण्याने तुम्हाला काय त्रास आहे? माझी मर्जी, मला जिकडे वाटेल तिकडे मी फिरेल आणि मला जेवढं वाटेल तेवढा मी खर्च करेन. तुम्ही कोण आहात मला सांगणारे? सुनबाईचं असं उत्तर ऐकून म्हातारे वडील गप्प बसले आणि नशिबाला दोष देऊ लागले. इकडे सुनबाईच्या स्वभावात काहीच बदल झाला नाही. अरुणसुद्धा आई वडिलांपासून आता दूर दूर राहू लागला होता. एके दिवशी घरातील काम करत करत असताना आईची तब्येत अचानक बिघडते. वडिलांनी मुलाला सांगितलं, तुझ्या आईमध्ये इतकी ताकद नाही की ती घरातील सर्व काम एकटी करू शकते. जर तुझ्या पत्नीकडून घरकाम होत नसेल मग तू एखादी नोकरानी का ठेवत नाहीस? मुलगा म्हणाला, बाबा, आपल्याकडे जे काही पैसे होते ते आता संपले आहेत. मग नोकरानीला पैसे कुठून द्यायचे? आणि राहिले घरकाम तर आई आणि पूनम मिळून घरकाम सांभाळतील. तुम्ही काळजी करू नका. मुलाचं हे उत्तर ऐकून वडिलांना समजलं की त्यांनी स्वतःहून पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. मुलाने आणि सुनबाईने केलेली ती सेवा एक दिखावा होता. जमीन आणि घर विकण्यासाठीच केलेलं ते एक नाटक होतं. आज मी पूर्णपणे खाली हात झालो आहे. आता पश्चाताप करण्याशिवाय माझ्याकडे काही शिल्लक राहिले नाही. मित्रांनो, हळूहळू काही वेळ पुढे सरकला. उन्हाळ्याचे दिवस आले. उन्हाळ्याची सुट्टी घालवण्यासाठी अरुण आणि पूनम त्यांच्या मुलांसह शिमला फिरण्यासाठी गेले.
आणि म्हाताऱ्या आई वडिलांना घरी एकटेच सोडले. वडिलांनी विचारले, बेटा, आईच्या इलाजासाठी तुझ्याकडे पैसे नाहीत, नोकरानी ठेवण्यासाठी तुझ्याकडे पैसे नाहीत, परंतु बायकोला दागिने आणि कपडे खरेदी करण्यासाठी तुझ्याकडे खूप पैसे आहेत, फिरण्यासाठी तुझ्याकडे खूप पैसे आहेत. आज तू तुझं खरं रूप मला दाखवले आहेस आणि हेच तुझं आहे खरं रूप. मला माझीच शरम वाटत आहे की मी तुझ्या गुळगुळीत बोलण्यामध्ये येऊन माझं घर आणि शेत विकलं. प्रिय मित्रांनो, अरुण त्याच्या पत्नी आणि मुलांसह फिरण्यासाठी निघून जातो. रस्त्यात पत्नीने अरुणला म्हटलं, आहो, मला घरात तुमच्या आई वडिलांची रोज रोजची किचकीच आता आवडत नाही. प्रत्येक गोष्टीवर सारखं मला ते प्रश्न विचारत असतात. तुमच्या आईकडून घरकाम होत नाही. असं कधीपर्यंत त्यांना घरात बसून तुम्ही खायला घालणार आहात? तुम्ही एक काम का करत नाहीत? तुम्ही तुमच्या आईवडिलांना वृद्धाश्रमात का सोडत नाहीत? मी ऐकलं आहे की आजकाल वृद्धाश्रमात खूप साऱ्या सुखसुविधा मिळतात. हे दोघे जर वृद्धाश्रमात राहतील तर घरामध्ये उगाचच भांडण होणार नाहीत आणि तिकडे ते दोघे आनंदात सुद्धा राहतील. मित्रांनो, पत्नीच्या मोहात आंधळा झालेला पती, त्याला सुद्धा त्याच्या बायकोचं म्हणणं पटलं. त्याने लगेचच त्याच्या मित्रासोबत बोलून एका वृद्धाश्रमात त्याच्या आई वडिलांची राहण्याची व्यवस्था केली. उन्हाळ्याची सुट्टी संपून जेव्हा तो घरी आला तेव्हा आई वडिलांचा सर्व सामान, कपडे बॅगमध्ये भरून तो त्यांना घेऊन चालला होता. तेव्हा आई वडिलांनी विचारलं, बेटा, आज आम्ही कुठे चाललो आहोत? तेव्हा मुलगा म्हणाला, घरात तुमच्याकडून कोणतेही काम होत नाही आणि म्हणूनच मी तुम्हाला वृद्धाश्रमात घेऊन चाललो आहे. तिकडे तुम्हाला कामही करावे लागणार नाही आणि बसल्या बसल्या सर्व सुख सुविधा मिळतील. मित्रांनो, मुलाच्या तोंडून वृद्धाश्रमाचे नाव ऐकून आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. विचार करू लागले, असा मुलगा असण्यापेक्षा निपुत्रिक असलेलंच बरं. जे आई वडील त्यांच्या आयुष्याची सर्व जमापुंजी मुलाच्या हवाले करतात त्याच मुलांना म्हातारे आई वडील जड होतात. आज मजबूर आई वडील त्यांच्या मुलाचं वागणं पाहून त्यांच्या नशिबाला दोष देऊ लागले आणि वृद्धाश्रमात जाऊ लागले. असे म्हणतात मित्रांनो की आई वडिलांनी जिवंत असताना त्यांच्या मुलांसाठी ही तीन काम कधीही करू नयेत. नंबर 1, मुलगा कितीही लाडाचा असू द्या, आई वडिलांनी त्याच्या सांगण्यावरून त्यांची संपत्ती कधीही विकू नये. नंबर 2, जिवंत असताना धनदौलत संपत्ती कधीही मुलांच्या नावे करू नये. नंबर 3, म्हातारपणात सुद्धा मुलांवर अवलंबून राहू नये. म्हातारपणासाठी काहीतरी व्यवस्था तरुणपणातच करून ठेवायला हवी. जे लोक मोहापोटी सर्व काही मुलांच्या नावावर करतात त्यांच्याकडे नंतर पश्चाताप करण्याशिवाय दुसरे काहीही उरत नाही. प्रिय मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.